मिरजे सकल दिगंबर जैन समाज मिरज शहर यांच्या वतीनं श्री एक हजार आठ भगवान महावीर जन्म कल्याणक महामहोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. परमपूज्य एकशे आठ विदेह सागरजी महाराज यांनी जगा आणि जगू द्या हा शांतीचा संदेश दिला. भगवान महावीर जयंती निमित्त दिनांक पाच एप्रिल ते दहा एप्रिल या कालावधीत श्री एक हजार आठ भगवान महावीर जन्म कल्याणक महामहोत्सवाचं आयोजन मिरज शहर सकल दिगंबर जैन समाज यांच्या वतीनं करण्यात आलं. पाटील हौद शनिवारपेठ येथील श्री एक हजार आठ शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर येथे परमपूज्य एकशे आठ मुनिश्री विदेह सागरजी महाराज यांच्या पावन सान्निध्यात विविध धार्मिक कार्यक्रम आणि स्पर्धा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडल्या आणि यामध्ये सामूहिक भक्ती, धावणे स्पर्धा, रांगोळी, प्रश्नमंजुषा, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, पाठांतर स्पर्धा, चित्रकला, वक्तृत्व, गीतगायन, प्रवचन, आचार्यवंदना, भव्य अष्टकताट सजावट स्पर्धा, गल्ली सजावट स्पर्धा, धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. हत्ती, घोडे, रथ, पालखी यांची भव्य मिरवणूक मिरज शहरातील मुख्य मार्गावर काढण्यात आली होती आणि यावेळी हजारोंच्या संख्येनं श्रावक श्राविका या मिरवणुकीत सामील झाल्या होत्या. या भव्य मिरवणुकीचे जंगी स्वागत पद्मावती शांती सेवा फाउंडेशन यांच्या वतीनं करण्यात आले आणि यावेळी खासदार विशालदादा पाटील, सभापती निरंजन आवटे, विवेक बंडू शेट्टे, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, श्री एक हजार आठ शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. आज भगवान महावीर जयंतीनिमित्त परमपूज्य एकशे आठ विदेह सागरजी महाराज यांनी जगा आणि जगू द्या हा शांतीचा संदेश सगळ्यांना दिला.
आज भगवान महावीरांचा जन्म कल्याण महामहोत्सव साजरा होत आहे आणि या महामहोत्सवामध्ये भगवान महावीरांनी जो अहिंसा, सत्य, आचौर्य, ब्रह्मचर्य, अपरिग्रहाचा उपदेश दिलाय, तो उपदेश देण्यासाठी पूर्ण जैन समाज पूर्ण एकत्रित होऊन पूर्ण विश्वाला एक संदेश देत आहे, जियो और जीने दो. तुम्ही स्वतः जगा आणि दुसऱ्यांना जगू द्या, हा संदेश सगळ्यांना मिळत आहे. आम्ही सुद्धा आमच्या जीवनामध्ये असं वागणं आवश्यक आहे की पूर्ण विश्वाला संदेश जाणं आवश्यक आहे की आम्ही सुद्धा जगणं आवश्यक आहे आणि दुसऱ्यांना जगवणं आवश्यक आहे. तुम्ही सुद्धा हा अहिंसेचा संदेश पूर्ण विश्वामध्ये पसरवा.
जिनेंद्र शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर मिरज यांच्या वतीने पाच चार दोन हजार पंचवीस ते दहा चार दोन हजार पंचवीस अखेर पाच दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता. परमपूज्य एकशे आठ विजयसागर महाराज यांच्या आधिपत्याखाली सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेले आहेत आणि आज सकाळी गल्ली सजावट स्पर्धेचं एक मिरज शहरातले जैन समाज गल्ली सजावट स्पर्धेत प्रचंड संख्येने भाग घेतलेले होते. त्याचं परीक्षण झालेलं आहे आणि त्याचा निकाल दुपारी लागणार आहे. आणि त्यानंतर आता भव्य आणि दिव्य मोठ्या प्रमाणात पालखीचं आयोजन केलेलं आहे. पालखी आयोजनाचा कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर अभिषेक होईल मंदिरात जाऊन आणि त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे. तसेच संध्याकाळी पाळणा कार्यक्रम आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.